Law of assumption किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा एक खूप इम्पॉर्टंट प्रिन्सिपल आहे. तुम्ही जे आहात इंटरनली, तुमचे फीलिंग्स, स्वतःसाठीचे थॉट्स, तेच तुमचं रियालिटीमध्ये रिफ्लेक्ट होतं. ओके, आता पॉज घ्या आणि मी जे बोलले आहे त्याबद्दल थोडं रिफ्लेक्ट करा. तुमच्या सध्याच्या लाईफला ऑब्झर्व करा. तुमची आत्ताची लाईफ ही तुमच्या इंटरनल थॉट्स अँड बिलीफ्सना रिफ्लेक्ट करते आहे. जर तुमचे इंटरनल थॉट्स, फीलिंग्स आणि बिलीफ्स हे आहेत की माझं सगळे इमोशनल, फायनान्शियल किंवा फिजिकल फायदा घेतात, तर तुमची लाईफ ते तुम्हाला तशाच लोकांना आणून, सिच्युएशन्स घडवून ते तुम्हाला प्रूव्ह करणार. जर तुमचे थॉट्स हे आहेत, कितीही चांगला वागलो लोकांसोबत तरी माझ्यासोबत वाईटच होतं, माझ्यासोबत लोकं वाईटच वागतात, मी कितीही सेल्फलेस राहिलो तरी माझ्यासोबत मला सेल्फिश लोकच भेटतात, तर ते तसंच होणार. जर तुम्ही हे विचार करता, पैसे असतील किंवा नसतील तरी, की माझ्याकडे पैसे टिकतच नाही, तर ते तुमच्याकडे कितीही असले तरी असे सिच्युएशन्स येतील की ते पैसे तुमच्याकडून निघून जातील. जर तुम्ही स्वतःला कमी लेखत आहात तुमच्या जॉबमुळे, फायनान्शियल सिच्युएशन्समुळे, लुक्समुळे असेल किंवा अजून कशाहीमुळे असेल, तर तुमच्या लाईफमध्ये असेच सिच्युएशन्स घडणार किंवा असेच लोकं भेटणार जे तुम्हाला तुमच्यातल्या त्या कमीची जाणीव करून देतील. लॉ ऑफ अट्रॅक्शन हेच सांगतं की जेव्हा तुम्ही तुमच्या मनातले ॲक्च्युअल beliefs चेंज कराल, थॉट्स चेंज कराल, फीलिंग्स चेंज कराल आणि ॲक्च्युली ते नवीन फीलिंग्स तुम्हाला जे हवे आहेत त्या फीलिंग्स आणि beliefs सोबत रिप्लेस कराल, तेव्हा आपला देव, हे युनिवर्स तुम्हाला तुमच्या नवीन beliefs अँड थॉट्सचं रिफ्लेक्शन दाखवतं. मी स्वतः हे माझ्या लाईफमध्ये ट्राय करते आणि मला ह्याचे रिझल्ट्स भेटत आहेत. आज मी तुम्हाला एक होमवर्क देते. ओके, जर तुम्हाला तुमची लाईफ खरंच बेटर झालेली हवी आहे, चेंजेस आलेले हवे आहेत, तर तुम्ही नक्की हे खूप डिसिप्लिन आणि सिरियसनेसने आणि विश्वासाने कराल. ओके, मी जे बोलते ते फॉलो करा. फर्स्ट ऑफ ऑल मोठा श्वास आत घ्या, श्वास बाहेर सोडा. 2-3 वेळा असं करा. तुमच्या माइंड आणि बॉडीला थोडं रिलॅक्स करा. तुम्ही कुठेही असाल, हे तुम्ही कुठेही करू शकता. ओके, केलं. ही फर्स्ट स्टेप. सेकंड स्टेप, तुम्हाला काय रेस्टलेस करतं आहे? अशी काय गोष्ट आहे जी तुम्हाला त्रास देते ह्या मोमेंटमध्ये, तुम्हाला रेस्टलेस करते आहे, ते सिच्युएशन तुम्हाला हतबल करते आहे, तुम्ही दुःखी आहात त्या सिच्युएशनला घेऊन. विचार करा त्या गोष्टीबद्दल, आयडेंटिफाय करा ती गोष्ट. आयडेंटिफाय केली. नेक्स्ट स्टेप, आपल्याला प्रॉब्लेम भेटला आहे की नक्की तुम्हाला या सिच्युएशनमध्ये काय त्रास देतो. नेक्स्ट स्टेप ही आहे की ही जी सिच्युएशन आहे ज्यात तुम्ही हतबल आहात, जी तुम्हाला खूप त्रास देते, तुमचं मन खातं आहे, या प्रॉब्लेमला सोल्युशन काय आहे? असं काय होणार आहे ज्यामुळे तुम्ही स्ट्रेस रिलीव्ड फील करणार आहात, तुम्ही बेटर फील करणार आहात, तुम्ही ॲट पीस फील करणार आहात, तुम्ही हॅपी फील करणार आहात. तुमच्या त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन काय आहे? विचार करा त्या सोल्युशनबद्दल. ते सोल्युशन कितीही डिफिकल्ट वाटत असेल, कितीही इम्पॉसिबल वाटत असेल, तरी त्या सिच्युएशनबद्दल विचार करा, इमॅजिन करा ती गोष्ट. ओके, ते सोल्युशन तुम्हाला भेटलं. आता ह्या मोमेंटला तुमच्याकडे तुमचा प्रॉब्लेम आहे, तुमचा प्रॉब्लेम आयडेंटिफाय झाला आहे, तुमच्याकडे तुमचं सोल्युशन आयडेंटिफाय झालं आहे. ओके, आता शांत बसा. तुमचं हे जे सोल्युशन आहे ते सोल्युशन तुमच्या लाईफमध्ये प्रेझेंटली झालं आहे. तुमच्या प्रॉब्लेमचं सोल्युशन तुम्हाला भेटलं आहे already in your present life. आत्ता तुम्ही काय फील करताय, तुम्ही कसं फील कराल? Happy, stress relieved, confident, peaceful. काय फील होतं आहे तुम्हाला ते फील करा. काही मोमेंटसाठी छान इमॅजिन करा ते सिच्युएशन आणि फील करा. फील करता, तुम्हाला ते फीलिंग्स फील करता. देवाला, युनिवर्सला thank you बोला. Thank you बोला की तुम्ही ॲटलिस्ट ती इमॅजिन करून त्या इमॅजिनेशनमध्ये तरी हॅपी फील करताय. Thank you बोला की ते होणार आहे, ते झालं आहे. Thank you, thank you, thank you. बस असंच तुम्हाला जे तुमच्या लाईफमध्ये चेंजेस हवे आहेत ते ऑलरेडी झाले आहेत, ते इमॅजिन करून, ते ॲक्च्युली फील करून बिलीव्ह करा. बस हेच तुमचं होमवर्क आहे. ही एक्सरसाइज तुम्ही तुम्हाला वाटेल तेव्हा करू शकता. तुम्ही खूप सॅड फील करता इन the moment तेव्हा फील करू शकता. तुम्ही झोपताना फील करू शकता. तुम्ही उठल्यानंतर इमॅजिन करू शकता. तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा इमॅजिन करा. पण ते जेव्हा तुम्ही इमॅजिन कराल तेव्हा ते 100% ट्रूथ आहे, सत्य आहे या बिलीफने इमॅजिन करा. काही मोमेंटसाठी इग्नोर करा तुमच्या लाईफमध्ये करंट सिच्युएशन काय आहे. एकदा युनिवर्सवर, एकदा देवावर विश्वास ठेवून तर बघा. आणि मला खरंच वाटतं जर तुम्ही या व्हिडिओच्या एंडपर्यंत असाल तर मला माहिती आहे तुम्ही अशा एका टप्प्यावर आहात जिथे तुम्ही खूप सॅड आहात, हतबल आहात किंवा हॅपी असाल, तरी एक गोष्ट नक्की आहे, ती म्हणजे तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये चेंजेस आणायचे आहेत. तुम्ही करंट सिच्युएशनला घेऊन उत्तर शोधत आहात देवाकडून किंवा युनिवर्सकडून, हेल्पसाठी प्रे केली असेल, राईट? म्हणून तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ आला आहे. एक लक्षात ठेवा, आपण आपल्या लाईफमध्ये तेच अट्रॅक्ट करतो जी आपली करंट फ्रिक्वेन्सी असते. ओके, दोन डॉट्स केव्हा जुळणार? जेव्हा ते एकाच लाईनमध्ये असतील तेव्हा, राईट? तुमचे फीलिंग्स, थॉट्स, ॲक्शन्स हा एक डॉट आहे आणि तुमचं जे सोल्युशन आहे तो दुसरा डॉट आहे. तुम्ही एकाच लाईनवर असाल तेव्हाच ते डॉट जुळणार आहेत आणि ते डॉट्स जुळेपर्यंत तुम्हाला हार नाही मानायची आहे.
ओके, तुम्हाला जे काही फील होतं आहे, क्वेश्चन्स आहेत, जे काही व्यक्त करायचं आहे ते तुम्ही या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये मला सांगू शकता. ह्या चॅनलवर सध्या मी माझी manifestation जर्नी प्रेझेंटमध्ये शेअर करते. सो जर तुम्हाला आवडेल माझी ही जर्नी ॲक्च्युली प्रेझेंटमध्ये माझ्यासोबत जगायला, तर आपण पुन्हा भेटूच. ऑलवेज रिमेंबर, तुमची आत्ताची लाईफ हा आरसा आहे तुमच्या स्वतःच्या थॉट्स, beliefs आणि फीलिंग्सचा. अवेअर राहा आणि चेंज फॉर बेटर.